अहो उठा की, अहो उठा की.
हा उठतो जरा थांब.
अहो ते शोभाताईच्या घरी परवा कार्यक्रम आहे आणि आपल्या पुस्तकावर ती त्यांना सिलेंडर भरून पाहिजे बघा.
हा हा.
मला सिलेंडरचं पुस्तकच भेटत नाही, किती शोधते मगाच्यापासून. ह्यात आहे का बघू. अहो उठा हो. आणि हे किती कागद ठेवलेत सगळे जुनी. हा
कामाची आहेत बघ ती, परत तुझी ठेव बरं का, घाळ करू नको एक पण कागद. हे गेलेच.
काय कामाचे तिथं भेट नाही पुस्तक. अहो एक मिनिट उठा की, बघा की सासूबाईंचा शाळा सोडल्याचा दाखला आहे.
काय झालं मग?
अहो ह्याच्यावर जन्मतारीख बी लिहिली त्यांची, बघा की.
अगं ती खरी नसती तवा जन्मतारीख अंदाजावर लिहायची, असं कानाला हात लावायची, मग लागला तर 7 वर्षाचा, नाही लागला तर 5 वर्ष असं.
म्हणजे सासूबाई शाळा बी शिकल्यात म्हणायचं.
ती जर शाळा शिकली असती तर आम्ही असं लाईटीचे काम करत बसलो असतो का? तेव्हा नावं घालायची फक्त शाळेत.
ते काय बी असू द्या, पण आपण ह्या वर्षी त्यांचा वाढदिवस करू बघा. हा
कुठून असल्या खुरापती आयडिया सुचतात का तुला?
अहो माणूस जिवंत आहे तर करून घ्यायचं असतंय. परत गेल्या पुण्यतिथीन वर्ष श्राद्ध घालून का उपयोग आहे का बरं? आहेत का ते बघायला, सांग बरं. करू की.
तू माझ्या आईला ऐकत नाही भांडायला, मला थोडीच ऐकणार आहे.
<laughs> बायको कोणाची आहे?
माझीच आहे.
पण ऐका की, आपण जे बी काय करू ना ते गपचूप करायचं, सासूबाईंना काही कळूच नाही द्यायचं.
बर,
हा आपण मस्त सरप्राईज देऊ बघा त्यांना, लय खुश होत्या.
किती तारीख आहे वाढदिवस?
हे बघा 2 डिसेंबर.
2 डिसेंबर आहे आता.
अहो म्हणजे पुढच्याच महिन्यात आहे की आता.
नोव्हेंबर. आज किती नोव्हेंबर आहे? 29 नोव्हेंबर.
करू की आपण 2 दिवसात तयारी. हा फक्त काय सासूबाईंना सांगायचं नाही.
हाय 2-3 हजाराला बोल.
हो तुमचं जा आंघोळ करून घ्या. काय काय ठेवलंय सगळं जुनं. बरं झालं सासूबाईंचा दाखला तर सापडला. सासूबाईंचा बर्थडे करू, लय खुश होत्या.
अगं मी लय समजवलं सुनाला, पण ती ऐकते कुठे माझं?
अहो मालन मावशी, कशाला किरकिर करता हो माधुरीला उगाच?
अगं मग काय मी गप्प बसू काय? हा सून हाय की माझी, नाव माधुरी म्हणून माधुरी दीक्षितच्या वरच्या नखरे आहेत तिचे. समद गोष्टी जागेवरच द्यायच्या. मग आता काय तिच्या पाया पडू काय मी?
कशाला किरकिर करायची नातवंड खेळवायच्या वयात उग बसायचं गप कोपऱ्यात आपलं.
होय की, बसायचं गप कोपऱ्यात.
कुणाचं वय झालं?
हाव सांगा की. काय नाही, मालन मावशीला सांगत होते, कशाला किरकिर करायची, बसायचं आपल्या एका कोपऱ्यात गप.
आली मोठी शिकवणारी, जा की सासू सोबत गुलू गुलू गप्पा मारत बस. आम्हाला सगळं करावं लागतंय. पोटचा गोळा जेव्हा बाहेरच्या टिंगाणी सोबत जाते ना, स्वतःच वाटोळ करून घेते, तेव्हा डोळ्यांनी बघू वाटत नाही.
मग काय तर.
अहो सगळ्यांच्या सुना काय सारख्या असतात होय? तुमची सून बघा किती समजूतदार आहे.
माझी सून आणि समजूतदार, तू उठ बरे हित ना, जा बरं तुझं तुझं काम करत बस.
जाती बाया, तुमच्या कुठं नादी लागावं.
हौशे, भांडणात काय तुझा हात कोण धरू शकत नाही बघ.
मग काय पोरी पोरींचं ऐकत बसायचं काय?
मग काय तर. काय म्हणती घरची हाल हवा?
काय नाही बघ, घरी लय शांत शांत आहे.
का जोड कुठं गावाला गेली काय?
जोड आहे घरातच, पण सगळं शांत शांत आहे बघ.
होय, मग तुझी सून समजूतदार झाली म्हणा.
म्हणजे भांडण मिटलं की सून समजूतदार, आणि भांडण चालू झालं की सासू वाईट. म्हणजे मग सासूचं काय कौतुकच नाही.
अगं हौशे, तू तुझं काय कौतुक करायचं? तू एखाद्याला जर भांडायला लागली ना तर एखाद्याचं फुसकट पाडशील की.
हॅलो, बोला की वंस, काय म्हणताय?
हॅलो, काय करताय वहिनी? झालं का नाही स्वयंपाक पाणी?
चाललंय बघा, स्वयंपाकाचंच चाललंय. आता सकाळचा नाश्ता झालाय, दुपारचा जेवणाची तयारी चालली बघा.
करा करा करा. बरं, आई नाही वाटतं घरी, कुठं गेली?
सासूबाई वय गेल्यात मंदिरात, येत्याल आता एवढं.
बर बर. काय मग नवं जुनं आणखी?
काय नाही बघा. ऐका की वंस, आम्ही सासूबाईचा वाढदिवस साजरा करणार आहे.
काय, आईचा वाढदिवस? अरे देवा, हे कोणी घातलं तुमच्या डोक्यात?
कुणी कशाला घालायला पाहिजे? अहो सकाळी साफसफाई करताना त्यांच्या शाळेचा दाखला सापडला होता आणि त्यात त्यांच्या जन्माची तारीख बी होती. मग मीच म्हणलं ह्यांना, आपण आपल्या सासूबाईंचा वाढदिवस करू.
अरे देवा, वहिनी किती का विचार करते तू लोकांचा. मला बी फोटो पाठवा. आई किती जरी बोलली तरी तुम्ही वहिनी मनाला लावून घेत नाही का नाही?
पण ऐका की वंस, हे कुणाला सांगू नका बरं का तुम्ही, आपल्या दोघींमध्येच राहू द्या.
नाही बाबा, मी कशाला सांगते.
बरं चला, ठेवू का फोन? सासूबाई येतील बरं.
फोटो पाठवा तेवढ्या आठवणीनं.
चालतंय चालतंय, ठेव.
ठेवते. वंच नाही कुणाला सांगणार काय माहिती मला.
ए आंबिकाचं पोरगं आहे काय तू?
हा.
ये की. मोबाईल मधलं कळतंय का तुला?
कळतंय.
हा, आता कुणाचा फोन येऊन गेला ते नंबर काढून देतोस का? मला शिकव की. आता फोन कसं लागतंय?
दाब.
ही दाबलं की फोन लागतंय का?
हा.
तुझ्या आईपाशी मी पैसे देते तुला गारीगारला, मग देते की गारीगारला पैसे?
नाही. आता दे.
जा, जा की मोड द्या, आताच द्यायचं. हॅलो
बोल की आई, काय झालं?
शोभा, तू बोलते व्हय?
का ग, काय झालं?
आतापर्यंत कोण बोलत होतं? तू बोलत होती का तुझा नवरा बोलत होता?
अगं मीच होते, आत्ताच वहिनीसोबत बोलले.
आणि काय बोलत होती?
काय नाही, असंच गप्पा मारत होते.
असंच कसं मला सांगा.
काय झालं? अगं काय नाही आई.
तुला माझी शपथ आहे बघ शोभा.
अगं खरंच.
काय बोलत होती?
अगं शब्द कशाला व्हायला लावायला लागली का? उद्या परवा वाढदिवस आहे वाटतं तुझा. दादा वहिनी ती करणार आहेत. 2 दिवसावर आलाय म्हणून वहिनी म्हणत होत्या कुणाला सांगू नको.
उद्या परवा वाढदिवस आहे माझा.
वहिनीने एवढ्या विश्वासानं सांगितलं मला कुणाला सांगू नको म्हणून, पण तू शपथ घातली म्हणून तुला सांगते.
बर, मी नाही कळून देत, मला कळलंय म्हणून.
बर बर, पिल्याच्या शाळेची गाडी आली, जावं लागेल मला त्याला घ्यायला. परत फोन करते मी.
बर बर बर, ठेवते हा.
ठेव ठेव.
बया, माझी सून तर माझा वाढदिवस करायचं म्हणती आणि मी उगाच तिच्यावर संशय घेते बाय. जाते बाय तिला मदत करायला. अगं जरा तरी लक्ष द्यावं ग, सारखं काम काम काम. चल बरं, चल बरं इथं.
अहो राहू दे, अहो एवढंच राहिलंय. अहो अहो काय
सारखी काम करत बसते, जरा पण लक्ष नाही स्वतःकडे. हा बस इथं, केस सोड,
मी नाही करणार तर कोण करणार सांगा बरं.
केस सोड बरं.
काय करताय?
काय नाही, मालिश करते तुझ्या डोक्याची.
अहो राहू द्या सासूबाई.
बस, काहीतरी जरा डोकं शांत होईल, जरा चांगलं वाटल.
अहो पर कशाला?
बरं वाटते ना ग? लक्ष द्यायचं ग, सारखं राब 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 राबते माझी गुणाची ग बाई.
माझंच घर आहे.
हा तुझंच घर आहे, लय नाटक नको करू. ये इथं बस,
माझीच बायको माझीच आहे.
बस इथं. थांबा, मी पाणी घेऊन येते. धर पाणी पे.
अहो
बस की, बस की.
आहे तुला ताप बिप तर नाही ना आली?
हा मस्त ठणठणीत आहे मी, ताप नाही आली. बर पाणी पे लवकर, पाणी पे ना हात पाय तोंड धुवायला जा. जेवण आणते लगेच मी. झालं का?
अहो राहू दे, मी वाढते जेवण त्यांना.
वाढते मी, जा ना हात पाय तोंड धुवून.
गोळ्या बिळ्या तर नाही ना संपल्या आईच्या?
मला तर काहीच समज नाही. अहो दुपारपासून लई चांगलं चांगलं बोलायला लागलं, चांगलं वागायला लागलं, आता तर हे तेल आणि बिल लावायला लागलं. पण अचानक इतकं बदल कसं काय हो?
डोक्यात हार्ट अटॅक आला असेल तिच्या.
तुमचं तर काही बी असतं. बघा जा.
आलो मी हात पाय धुतो.
आला का बजरंगा? जेवण आणलं बघ, ये लवकर.
आलो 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 आलो.
अहो काय झालं?
शॉक बसला.
पडला.
नमस्कार, मी वृषाली यादव सारंग. सकाळचे 8 वाजता आता आपण पाहणार आहोत सुपरफास्ट 100 बातम्या. शिंदे सरकारचा हायकमांड फडणवीसच कधी कुणाला सोबत घ्यायचं आणि कधी कुणाला सोडायचं हे बरोबर ठाऊक. भाजपा आमदार जयकुमार गोरेंकडून भोया उंचावणारं विधान.
घ्या लवकर चहा पिऊन, मी आवरती.
होय रे बजरंगा, तुझा किती वर्षाचा झाला का?
28 का?
तुझा वाढदिवस आला असेल का नाही आता जवळ?
आताच कुठं आहे, टाइम आहे होता असा.
पिंके, झालं असेल तर चल लवकर, परत मला रानात जायचं.
होय होय झालंय, चला.
कुठं चालले तुम्ही दोघं पण?
अहो ती बचत गटाची मीटिंग आहे, मग आता जाता जाता ही सोडतील की. चालत जाण्यापेक्षा आपलं.
चल चल, मला तसंच मी रानात जातो परत.
बर बर, लवकर या.
होय होय
थेर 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 थेर.
मीच आहे.
तू काय रे?
अयो सासूबाई, तुम्ही तर ड्रेस मध्ये लय भारी दिसताय बघा.
खरंच? Thank you thank you.
तुम्हाला माझा ड्रेस एकदम बरोबर बसलाय बघा, मस्त आहे.
तुला माहितीये का मी कशासाठी ड्रेस घातलाय ते?
त्यात काय एवढं वरतीच ठेवलेला म्हणून घातला चल. सासूबाई, अहो सासूबाई दरवाजा उघडा की लवकर. सासूबाई, ओ सासूबाई, अहो दरवाजा उघडा की.
उघडाच आहे, ढकल पुढं.
अहो सासूबाई, ह्याला लय कसतरी होतंय बघा की जाऊन तेवढं तुम्ही.
काय होतंय?
अहो लय कसतरी होतंय, मी लिंबू पाणी घेऊन येते.
अरे देवा, बजरंगा, अरे बजरंगा, बजरंगा, काय झालं? अरे बजरंगा, अरे काय झालं बजरंगा?
I आय पोटात दुखतंय.
Bajrang काय झालंय? अयो, कशामुळे पोटात दुखायला लागलं रे?
आय काय पोटात दुखायला लागले.
अयो, ए थांब, डॉक्टरला बोलवायचं का?
नाही आई, तू थांब इथे फक्त.
ए अगं आणखी लिंबू पाणी लवकर, किती वेळ लावायला लागले? पोराच्या पोटात दुखायला लागले का? कुठं मसनाकडे गेलता का काय?
नाही नाही, काय माहिती, अचानकच झालं.
मग कशामुळं? आता उतारा बितारा ओलांडला का तू?
नाही नाही ग.
अयो, अगं आणखी पाणी, लिंबू पाणी आणते. किती वेळ झाला पोराला? काय हाय का नाही तुला? अरे गप ना, अरे गप, थंडी लय वाजायला लागली तुला.
थंडी. आई, दरवाजा बंद कर. आई, दरवाजा बंद कर.
आता थांब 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 थांब. अरे गप की, अरे गप ना. अयो काय बाई, काय झालं काय नाही लेकराला काय माहिती, कशामुळे व्हायला लागले? पण काय खाल्लं पिल्लं होतं का येडं वाकडं?
काय माहिती आहे.
अरे अरे अगं ये की लवकर पाणी घेऊन, लिंबू पाण्याला पाणी आणायला गेलं की. अयो अरे गप की. अयो माझ्या पोराच्या लेकराच्या डोळ्यातनं पण पाणी पडायला लागलं.
नाही आई, तू इथनं आलो नको आई.
अरे हाय रे, हाय रे, इथंच आहे मी.
आई, मला सोडू नको आई.
अरे गप ना, रडू नको रे, मी हाय की, काय होत नाही तुला. अरे काय होत नाही तुला, मी हाय की इथं, हाय की. आणखी बाय लिंबू पाणी.
आई, लय दुखतंय.
गप रे, गप गप गप, नीट होईल. मी डॉक्टरला फोन करते की. ए फोन कुठे आहे माझा? ए थांब थांब, मी बघते.
नाही, तू हल्लो काय नको, डॉक्टर नको आई, तूच मला नीट कर आई, तूच माझी.
अरे थांब की रे. अरे गप रे, गप, रड नको रे, रड नको, होईल नीट, नीट होईल, गप की. ए थांब थांब थांब, मी बघून येते.
नाही, कुठं नाही.
अगं किती वेळ झाली का लिंबू पाणी आणायला गेली. अगं कधी येते? अगो सगळा अंधार झालाय. अगं कधी येते लिंबू पाणी घेऊन? बया तर पडायला लागली इथं. अगं पिंके आहे का नाही? पिंके,
हा? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सासूबाई.
अगं पण
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आई.
अरे तुझ्या तर पोटात दुखत होतं की मागाशी.
कुठल्या पोटात, आम्ही तुला सरप्राईज द्यायला लागलो होतो.
हा, आमचा प्लॅन होता.
अगं माझा जीव गेला की बाबा, असं सरप्राईज असतं का कुठं?
नाही मग आता तुला साधा जर हॅपी बर्थडे म्हणलं तर तुला कौतुक वाटलं असतं का?
सासूबाई आता केक कापा. 2 दिवस झाले की नटून तटून तयार असायचं, सगळं माहिती आहे आम्हाला. चला.
चला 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 आई, केक कापून घे लवकर.
अरे पण काय गरज होती का असलं आणायची?
माहितीये की अहो सासूबाईंनी दुपारी ड्रेस घातला होता माझा, लय भारी दिसत होता ते बघा.
बर होय आई.
अरे असंच घालून बघितलं होतं.
मग आम्हाला सगळं माहित होतं, पण तुम्हाला वाटायचं आजच बर्थडे.
बर बर.
कापा आता केक.
पण काय अरे उग माझ्या बाप जन्मात कधी कोणी केलं नाही बाबा बर्थडे असला.
नाही नाही, काप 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 काप.
लेकाच्या सुनाच्या राज्यात करायला भेटते.
अहो सासूबाई, माणूस आहे तवरच करायचं असते बघा सगळं साजरं. एकदा का गेल्यावर मग काय उपयोग होती पुण्यतिथी वर्षश्राद्ध घालून? हाय का माणूस बघायला?
नाही नको रडू गप्प.
सासूबाई
वाढदिवस आहे तुझा, वाढदिवसा दिवशी रडत नसते.
असं रडायचं नसतात.
<laughs> आता तुला आम्ही शिकवायचं काय?
चला.
चला चला बस करा, बस सासू ना तुमची बडबड. हा ऐन टायमाला लई ठणा ठणा भांडणं चालू असतात, आता तरी ही करा.
सासूबाई, आजचा दिवस चांगला असतो ना, रडायचं नसतं.
हा चल सुरू करू का?
हो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday सासूबाई, हॅपी बर्थडे सासूबाई.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आई बाई.
सासूबाई, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा बरं का. आवडला? अजून खायचा सगळा तुम्ही खायचा आहे.
अय अगं बाय,
जरा आता माझं खावा.
वा वा,
कसं वाटलं सरप्राईज आमचं?
जीव गेला तुमचं सरप्राईज.
अगं वाढदिवसाच्या दिवशी खुश राहायचं सोडून तू नाराज करायली काय मला काय नाव?
नाराज नाही रे, पण आमच्या बापदाद्याच्या जन्मात कधी केलं नव्हतं असलं बर्थडे.
मग
लेकराच्या आणि सुनाच्या राज्यात झालं बाबा.
अहो सासूबाई, माणूस आहे तवरच सगळं साजरं करून घ्यायचं असतंय.
नको नको.
एकदा माणूस गेल्यावर हाय का परत मग पुण्यतिथी 3 वर्ष श्राद्ध हाय माणूस बघायला?
चला चला घ्या बसा.
अहो
सासू ना तुमचं बंद करा. लय खा पण धर. हा खा खा.
ए थांब, मी पण टाकते.
भारी आहे.
धर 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 थांब. माझी लाडकी सून.
पाणी.
खा की थोडा अजून.
अगं बास बास ग, अगं वास ग.
खा खा, नाही जास्त गोड.
किती किती चारा लावले.
आम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला साखर आहे म्हणून कमी गोडच आहे.
हा ती एक बरं झालं बाई.
धरा पाणी.
घे की पाणी.
आज लय सासूनामध्ये प्रेम चाललंय. एरवी नुसतं सासूना ठणा ठणा चालू असतं तुमचं.
अरे मग
असं पण मी हिरवी कुठं भांडते, सासूबाईंनाच काय काम नसतं, नुसत्या भांडतात. मी काय करणार मग?
ए मी कुठं भांडत असते, तूच तर भांडत असते.
अहो सासूबाई, तुम्हीच तर बसलेले असताना उगं काही ना काही टोमणे मारता, मग राग येतो मला बी.
ए उगाच का मी भांडत असते काय तेव्हा?
अहो कोण भांडत?
तूच काय तरी उगा सारखं बसा तुम्ही.
झालं यांचं सुरू, सासूना आणि ठणा ठणा.